पूर्वी नेत्यांबरोबर गुंड असायचे, अजूनही असतात, पण त्याला आता एक गोंडस नाव दिलंय. उद्योगपती, इलिगल धंदेवाले, नेते, इमॉरल ॲक्टिव्हिटीजमधले लोक, ते डिस्कोपासून तर ते तुमच्या अफू गांजा चरसचे अड्डेपासून तर ते तुमचे ते काय ओढतात ते चिलीम का काय, हां चिलम नाही, अफू वगैरे काय ते ओढतात ते ते हां, तर ते सगळ्याकडे तुम्ही आता बघाल तर ते बाउन्सर असतात, जे पूर्वी गुंड, आणि आताही ते गुंडच असतात 90%. गुंडांच्या आकाराच्या प्रकाराच्या लोकांनाच बाउन्सर म्हणून नेमतात. कपडे घातले की त्यांना बाउन्सर हे नाव मिळतं. नुसते उभे राहिले तर कोणतरी गुंडा आहे, मवाली आहे असंच म्हटलं असतं. पण हे गुंड पाळायला खरं म्हणजे बंदी घालायची वेळ आली. काय दादागिरी करत असतात हे गुंड. इव्हन मंत्र्यांनी पण ऑफिशियलपेक्षा उद्धवनी ठेवलं त्याचा बाउन्सर बोमला.